आज आपण इथं केलंय आमरस पुरीचा बेत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया आणि Aamaras Thali बनवूया, कशी बनवायची ती.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता आंब्याचा सीझन आला आहे, मग आंब्याचा सीझन आहे तर आपल्याला आमरस पुरीचा बेत झालाच पाहिजे. तर आज आपण आमरस पुरी आणि बटाट्याची भाजी बघणार आहोत. तर चला बघूया, पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आता आपण बटाट्याची भाजी सगळ्यात अगोदर करणार आहोत आमरस पुरीच्या अगोदर. बटाटे उकडायला लावूया. बघा इथं मी 4 शिट्ट्या करून घेतल्यात. आता तोपर्यंत आपण आमरसची तयारी करूया. इथं मी आंबे घेतलेले आहेत. हे गुजरातचे केसर आंबा आहे. जसं आपण महाराष्ट्रात हापूस आंबा खातो तसा गुजरातमध्ये हा केसर प्रसिद्ध आहे. आता हा मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आपल्याला असा गोल गोल फिरवून आता त्याचा आपल्याला रस काढायचा आहे. बघू शकता, आता आपण रस तयार करून घेऊया. एक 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 आंबा पिळून रस काढून घेऊया. आपल्या महाराष्ट्रात जसा हापूस आंबा प्रसिद्ध आहे ना, तसाच हा केसर प्रसिद्ध आहे आणि तसाच खायला एकदम छान असतो. गुजरातमध्ये जास्त करून हाच आंबा खाल्ला जातो. आता बघा अजून दुसरा एक आंबा व्यवस्थित त्याला पिळून त्याचा रस काढून घेऊया. अशा पद्धतीने.
बघू शकता इथं आपला आमरस तयार झालेला आहे. आता आपण मिक्सरवरनं काढून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा जवळजवळ अर्ध मिक्सरचं भांडं त्याच्यामध्ये आपण काढलेला हा रस टाकून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर, आंबा किती तुमचा आंबट आहे का गोड आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये साखर ॲड करा. जास्त गोड असेल आंबा तर साखर नाही टाकले तरी चालेल आणि थोडा कमी गोड असेल तर 1-2 चमचे साखर टाकून हा रस आपण तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता. आणि काही काहींना नाही मिक्सरच्या भांड्यातनं आवडत तर तसाच घोटून घेतला.
बघा मी इथं फिरवलेला पण आहे आणि न फिरवता असा घोटून घेतला तरीसुद्धा चालेल. आता अशा पद्धतीने माझा इथं सर्व रस तयार झालेला आहे. आता थंड करायला ठेवूया आणि आपले बटाटे उकडले असतील. बघू शकता इथं आपले बटाटा उकडून झालेला आहे. तोपर्यंत आपण त्याचा मसाला तयार करून घेऊया. मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. सगळ्यात अगोदर मी जिरं टाकले, लसूण टाकला. आता आपल्याला आलं बारीक चिरून टाकायचे भांड्यामध्ये. अशा पद्धतीने मसाला टाकून तुम्ही भाजी करा, खूप छान लागते अशी भाजी. आता आलं बारीक छान एक तुकडा घेतला आहे मी आल्याचा, खूप जास्त घेतलं नाही. आता मिरच्याची देठं टाकून आपल्याला मिरच्या याच्यामध्ये ॲड करायच्या. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या. आणि आता ह्याच्यामधली अर्धी कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे आता स्वच्छ. आता ती तुकडे करून ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि मिक्सरला हे आपल्याला वाटण बारीक करून घ्यायचं आहे.
झाकण लावून घेऊया मिक्सरचं. आता मिक्सरला आपण हे वाटून घेऊया. बघू शकता आपलं वाटण झालेलं आहे तयार. आता आपल्याला बटाटे सोलायला घ्यायचेत, बटाटे सोलून घेऊया. आता आपल्याला बटाट्याची भाजी पण करायची आहे ना आमरस. बघू शकता आता आपला बटाटा होतोय तोपर्यंत आपल्याला त्याला फोडणीला कांदा लागणार आहे. इथं 2 मी कांदे घेतलेत आणि व्यवस्थित बारीक करून घेऊया. बघू शकता इथं आपला कांदा पण झालेला आहे रेडी. आता आपल्याला बटाट्याची भाजी घालायची. तर सगळ्यात अगोदर मी इथं 2 चमचे तेल टाकून घेतले. छान तडतडलं की आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी पण चांगली तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. 1 चमचा, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं. आता आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. एक अख्खी मी कढीपत्ता टाकून घेतला आहे त्यात धुवून स्वच्छ. कढीपत्ता पण चांगला झाला की आपल्याला त्याच्यामध्ये कांदा आपण जो बारीक करून घेतला आहे तो ॲड करायचा आहे. आता आपल्याला कांदा छान तेलामध्ये शिजवून द्यायचा आहे. चांगला असा गोल्डन ब्राऊन झाला की मग आपण जे वाटलं आहे ना हिरवी मिरची ती मग आपल्याला ह्या कांद्यावर टाकायची. बघू शकता आता आपला कांदा पण झालेला आहे. आता आपण जे वाटण काढले बटाट्यासाठी ते आपल्याला ह्या कांद्यावर टाकून घ्यायचे आणि छान परतून घेऊया. त्याचा कच्चापणा पूर्ण निघून गेला पाहिजे अशा पद्धतीने त्याला चांगलं परतायचं. आता आपला मसाला झाला की त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, छोटा 1 चमचा. व्यवस्थित हळद टाकून मग हा मसाला परत एकदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. बघू शकता इथं आपला मसाला पण झालेला आहे. आता आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे बटाट्याच्या भाजीसाठी. आता ते पण व्यवस्थित ह्या मसाल्याला मिक्स करून घेऊया. आणि आता आपण बटाटे चिरून घेतलेत, फोडी करून उकडून फोडी करून घेतलेत ते बटाटे आपल्याला आता ह्या मसाल्यावर टाकायचे. बघू शकता आता पूर्ण मसाला ह्या बटाट्याला लागेल तोपर्यंत आपल्याला हे छान हलवून घ्यायचे. आता आपली बटाट्याची भाजी ऑलमोस्ट होत आलेली आहे. छान परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला 3-4 मिनिटासाठी झाकून ठेवायचे बारीक गॅसवर. छान मग बटाट्याची भाजी तयार होईल. बघा आता झाकण ठेवले मी, तोपर्यंत आपण पुरीची तयारी करून घेऊया. इथं गव्हाचं पीठ घेतले आणि थोडासा रवा टाकलाय मी. आता चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला. तुम्हाला रवा नसेल टाकायचा, नुसत्या गव्हाच्या पिठाच्या केल्या तरीसुद्धा चालतील, पण रव्याने पुरीचं टेक्स्चर खूप छान येतं. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 पळी तेल टाकायचे.
मी 2 पळी टाकते, ज्यांना छान जेवढं तुम्ही तेल टाकाल ना तेवढं छान पुरी कुरकुरीत बनती. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी घट्ट कणिक बांधून घ्यायची. आता हे मोहन पहिलं सगळीकडे आपण तेल टाकले ते लागलं पाहिजे ना. आता थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून कणिक घट्ट बांधून घ्यायची. बघू शकता आता आपली इथं कणिक बांधून झालेली आहे. व्यवस्थित तिला चांगली मळून घेऊया. बघू शकता घट्ट आहे, जास्त पातळ नाही आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून आपण परत एकदा छान मळून घ्यायची. आणि आपण रवा टाकल्यामुळे जवळजवळ आपल्याला अर्धा तास तरी हे कणिक झाकून ठेवायचे. अर्ध्या तासाने पुऱ्या करायच्यात. बघू शकता इथं आपलं कणिक पण छान मळून झालेलं आहे. आता आपल्याला ते झाकून ठेवायचे. आता अर्ध्या तासानेच आपण पुऱ्या करायला घ्यायच्यात. बघू शकता इथं अर्धा तास झालेला आहे, कणिक पण छान मळली गेली, भिजली गेलेली आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. व्यवस्थित उंडा करून घेऊया. बाकीचं कणिक आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेवढं लागेल तेवढंच काढून घ्या पहिलं. आता आपण पुरी बनवायला घेऊया. पोळपटवर हे बघू शकता. आता मोठी चपाती आपल्याला मोठी चपाती लाटायची. एक एक छोटे छोटे गोळे करून तुम्ही पुरी लाटली तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने पटापट पुऱ्या होतात, त्यामुळं मी अशाच पद्धतीने पुऱ्या करते, एकसारख्या एका आकाराच्या होतात. आता हे व्यवस्थित आपल्याला छान लाटून घ्यायचे. आता आपली अख्खी चपाती लाटून झाली आहे आणि तुमच्याकडे अशी बघू शकता व्यवस्थित पोळपटच्या आकाराएवढी तयार झालेली आपली इथं चपाती. जाड पातळ नाही जास्त आणि जास्त जाड नाही, असं सगळीकडनं व्यवस्थित लाटून घ्यायची. बघू शकता अशी धारवाली माझ्याकडे वाटी आहे, त्याच्याने मी व्यवस्थित पुऱ्या करून घेते. एकसारख्या येतात, एकाच आकाराच्या, बघायला सुद्धा छान दिसतात आणि पटकन काम होतं. बघू शकता इथं मी अशा पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घेते.
आता इथं माझ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तोपर्यंत तेल तापायला लावूया. आता अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेते. आता आपलं तेलसुद्धा गरम होत आलेलं आहे आणि आपण ज्या आता पुऱ्या तयार केल्यात त्या आपल्याला एक एक तेलामध्ये सोडून छान अशा क्रिस्पी होसपर्यंत तळून घ्यायच्यात. बघू शकता किती छान टम फुगतायत त्या, है ना. आता त्या व्यवस्थित सर्व तळून घेऊया. रवा छान फुगला ना की पुरी खूप छान येते, व्यवस्थित फुगती, व्यवस्थित येते. आता आपल्याला ह्या छान अशा लालसर थोड्याशा अशा क्रिस्पी होसपर्यंत तळून घ्यायच्यात. एक साईड झाली की आता आपल्याला पलटून दुसऱ्या साईडनी त्या तळून घ्यायच्यात. बघू शकता इथं आपल्या पुऱ्या पण छान तयार झालेल्या आहेत, त्या काढून घेऊया. आणि आता आपल्याला ताट तयार करायचं आहे, आमरस पुरी थाळी तयार करायची. त्याच्या ताटामध्ये ना आपण ज्या आत्ता तळलेल्या पुऱ्या आहेत ना त्या ठेवूया व्यवस्थित. खमंग अशा आपल्या पुऱ्या टम्म फुगलेल्या तयार झालेल्या आहेत. आता बटाट्याची भाजी आपण जी केलेली आहे ती काढूया आणि आमरस आपण थंड करायला ठेवलेला तो आमरस आणि त्याच्याबरोबर पापड. आहा, अफलातून ही थाळी एक नंबर लागते आणि प्रत्येकाच्या घरात ही उन्हाळ्यात बनतीच बनते, कारण की आमरस प्रत्येकाच्या घरात आंबे आलेलेच असतात आणि ही थाळी खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही. मग कशी वाटली थाळी तुम्ही नक्की करून
तुम्हाला कसा वाटला आमरसपुरीचा बेत? आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.